अरे अरे आबाला धोबी पछाड. अरे आबाची खोपडी हल्ली घेऊ. तर भावानो, आज आपण खेळणार आहे वेगळा गेम आणि आपल्यासोबत आहे आपला आबा. चला जा धुरसंकटच. शेव डाव्या साईडचा तो आपला आबा आहे आणि समोरचा कोण आहे तो माहित नाही मला. कसा आहे आबा? आबा आबा सुट्टी देत नाही हो. हान हान त्याची. अर आबाची खोपडी हल्ली घेऊ. ला लाता कुठं घालतेस? लाता कुठं घालतेस? लाता घालतोय. आबाचा हल्लाच आबा डायरेक्ट. आयला त्याला दाखवायला लागली का आता आबाचा. बडी आबा खाल्लं, बडीव खाल्लं. कसा आहे आपला आबा? आबा हो, आबा म्हणजे आबा, सुट्टी नाही. अरे अरे आबाला धोबी पछाड, आबाला धोबी पछाड देतोय, आबाला धोबी पछाड यायला. बडी बडी वाजून शेवगे धोबी पछाड. अरे लात खाल्ल्या चांगली आबाने. अरे बडी बाबा त्याला जिंकला बाबा. विषय आहे काय? आबा म्हणजे आबा आहे हो, सुट्टी नॉट. चला बाबांनो, भेटू उद्या वेगळा गेम घेऊन परत.